कुठं जातोय आपण सकाळ सकाळी?
मी जातो नातीकडं.
हां,
मी नातीकडं जातोय माझ्या नातवाला बघायला.
कुठं?
कोतवड्याला.
हां,
कोतवड्याला.
आहे एकटेच जाणार आहे?
नाही, माझा नातू आहे सोबत.
हां, मग तू व्हिडिओ तू बनवणार होतीस ना?
मग त्याला घेऊन जाणार.
हां, मग धर तूच पकड, तू बोल काय तर कुठं जाते तर सांग.
<laughs> व्हिडिओ मी बनवणार आहे. हां, मी हे सांगू?
हां हां, सांग बघूया कधी सांगते.
कसं सांगू?
हां,
नमस्कार मंडळी, मी आज निघाले नातीकडं, माझ्या लहान बाळ आहे त्याला बघायला. चला मग, चला मग सगळ्यांनी या कोतवड्याला.
नीट नीट पकड, दिसणार ना. हां हां, आणि हां आणि
आणि काय, चला.
<laughs> दे आजीबाई व्हिडिओ बनवता.
मला बोलतात.
नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून पुन्हा एकदा सकाळ सकाळ सगळ्यांचं कोकणकर आजीसोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. असं बोल. हां, आणि आत्ता आजीबाईने मी चाललो आहे भाच्याकडे कोतवड्यात. खावायला पैसे येतेस आहे की?
खाऊला पैसे घेतो आता, तूच बोल.
हां, मला खावायला पैसे येतेस आहे?
चल.
काय खाल्लंस?
सुपारी ती.
हां,
सुपारी.
राहायला जातेस आहे की येणार आहेस परत?
राहायला जातो.
राहशील ना तू?
हां
बघ यायचं नाही परत, मी सोडून येतो तुला.
हां हां. <laughs>
राहशील काय? हे बघ तू पाठवणार तुझ्या तर एक आला
तुम्ही पण चला.
त्यांना पण या तेव्हा दुसरं पण आलं बारका. काय करूया, जाऊया की नको?
चला.
काय गे, काय म्हणतेस?
हा, काय म्हणू बाबा, हाय ही फिरता हिच्या वयचं काम धंदा.
मुंबईला कधी जाणार आहेस? मुंबईला कधी जाणार आहेस?
मुंबईला अजून काय आहे, आता येते. परत जाऊन आला ना,
हां येते ना. मला नाही सांगितलंस
2च दिवस फक्त राहिला.
आहे ना? परत चल मला घेऊन जाशील ना?
हा येणार.
खालचे आहे ना सगळीकडे एकटी फिरते, मुंबईपर्यंत एकटीच जाते. कोण सोबत नसलं तरी चालेल, सोबत बनवणार आणि फिरून येणार सगळीकडे.
पणजी पर्यंत, गोवा पणजी पर्यंत.
हां, मग गोवा पणजीपर्यंत एकटीच फिरून येते, कोण सोबत घेऊन जात नाही.
<laughs> आम्हाला सोबत लागते शिकलेल्या माणसांना.
हिला सोबत लागते. तुला घे कोतोडा बघ, पहिली पण शिकली नाही तरी पण ती फिरते सगळीकडे आहे ना.
शिकलेलीच नाही, पहिली पण नाही शिकली.
हे बघ, ही खालचे आहे, हे सगळे खालचे खालचे बोलतात, सगळीकडे फिरत असते एकटीच.
खरबूज आहे.
हां चल कोतवड्यात जाऊन येतो.
हा या
अरे हबं एक आलं,
जाऊन दे
घेऊन जाऊया काय तिकडे ताईकडे?
बाबू, टाकून मारू.
हां, बाबूला घेऊन जाऊया बाबूला.
हो हो, गाडीवर जातो आहे ना दादा.
होय होय, चला या दोघांना बघाय, चलो जाऊया.
इथं बैल आमच्या आलं तर पायरव घ्या.
बैल सोडलेले आहेत. चला आता डायरेक्ट आपण कोतवड्यात भेटूया ताईकडं.
हा हा, चला.
आलं की सांगीन ना.
हां हां हां,
आहेत ना घरी, दोघं घरीच आहे.
गाडी जा.
गाडी आणतो. चलो जाऊया, आपल्याला जायचं.
हा
बाबूकडे तिला काय सुचलं काय माहिती, सकाळपासून बोलते बाबूकडे जायचं बाबूकडे जायचं. हे पेंडा आहे ना विकायला ठेवला नाही, हे बघ. होय बरं नव्हतं. आपली गाडी आहे, पण जाऊया, हेल्मेट घेऊन जाऊया. हा येते ती गाडी फिरवतो. चला इथं मी हेल्मेटला लावायला नाही ना, नाही तर असं गोप्रो लावला असतं वरती आणि घेऊन गेलो असतो. मग जाऊया पियुता इकडं बाबूला बघायला भाच्याकडे कोतवड्यात. चलो आपली परी घेऊन. नाव काय माहीत नाही अजून, अजूनपर्यंत नाव नाही ठेवलेलं. म्हाताऱ्याला विचारूया नाव काय ठेवायचं. चला भेटूया, पूर्ण व्हिडिओ बघा, मजाशीर व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. गावाकडचे व्हिडिओ आपले असतात नेहमीप्रमाणे. आता पण आजीसोबत चालू आहे, तिला काय सकाळी सकाळी स्वप्न पडलं का माहीत नाही. चलो निघूया आता. तर आजीबाई गाडीवर बसले, हे बघा कशी बसले ती, हे बघ. आणि हिला आता घेऊन चाललोय कोतवड्यात. बघ तुला फिरवण्यासाठी मोठी गाडी घेतली आणि ही बोलते बारकी गाडी घ्यायची ना, आपण लांब फिरायला जायचं ना म्हणून ही गाडी घेतली.
चल चला सगळ्यांनी.
हां जाऊया, चला तर जाऊया आता भाच्याकडं. गणपती बाप्पा मोरया. चला आजच्या दिवसाला सुरुवात करूया, डायरेक्ट कोतवड्यात जाऊन भेटूया. गाडीवर आपल्या गोप्रो वापरता येणार नाही, आजीबाई पकडणार नाही, ती मला पकडून आधी. चल तर आत्ता आलो आहे आम्ही कोतवड्यामध्ये, धामेलेवाडीत, भांजे के घर में. ये देखो, ये हमारा भावजा है इधर, देखो. अरे ये हमारा भांजा है. <laughs> झोपेतून उठवले रे, होय झोपेतून उठवले. हा
बाबा कुठं आहे? ये सोनू, सोनू कुठं आहे? तुझे पप्पा कुठे गेले? पप्पा कुठं आहे? कुठे आहे पप्पा?
<laughs> माझ्याकडे बघून हसतोय आता,
ना मामा कुठं आहे? मामा, मामा कुठं आहे? कुठे आहे मामा? दाखव. <laughs>
हसतोय आता नुसतं.
मामा कुठं आहे?
जातो. हा जाऊ मी,
हा जा,
<laughs> चल मी जातो, जातो मी. कोण रे? बघ टकले हे सोले.
चला. ए चल, येतोस ना?
बोला ना सोनू, मामा कुठे आहे? मामा कुठे आहे?
<laughs>
कुठे मामा?
खाऊच ना जाना तुला.
तुला नाही खाऊ?
बघता इकडे ता दिसतोय ना त्याच्यामध्ये. कोण आहे ता?
तुम्ही पाणी मामाला दे, किशी किशी दे.
टाकला दे. तू का असं
मी मारा मारा.
ए, असं काय झालं?
आजार आहे, आजार आहे, आजार आहे.
चल.
आजारी बस सलाईन लावली.
सलाईन लावली ना त्याला.
कधी?
काल.
का?
बरं नाही. ये आतमध्ये ये.
का रे चमचा घेऊन काय करतो? कोण आहे ते? कोण आहे ते? चल येतोस ना? हवाय का तुला? धर. हा धर धर तुला धर, धर तुला धर, घे. तू बोलणार आहे होय? बोल तू, बोल बोल. हां बोल, काय बोलतोस आहे? मी नानू बोल, मी नानू, माझं नाव ईशान बोल. ए
नानू ये.
बोल, माझं नाव ईशान. हसतोय तिकडे बघून. बोल, माझं नाव ईशान मांडवकर. कुठं चमचे बिमचे घेऊन जातस कुठे युद्धाला? घे. हा बघ दिसतो कोण? हा बघ, हा बघ, हा कोण आहे? कोण आहे ता? बाबा तुला खाऊ आणला होता बघ.
ये.
बाय काय रे खाऊ बघ, खाऊ किती आणला ना तुला. घे घे. हा मग हे बघ अजून आणला नाही. हे बघ, हा बघ एक, तो पण घे. अरे भारीच
माप आहे खाऊ बाबू.
भारीच मस्त. बाबा अजून आणला नाही.
मला दे.
मला पण दे.
त्यांना दे, त्यांना दे, त्यांना दे. मी घेऊ त्यांना नको, त्यांना दे.
मला दे.
देस पप्पाला देस, धर देस, तिकडं देस. ए हां मी घेऊ.
मला पण दे.
त्यांना देस, धर पप्पाला दे, पप्पाला देस.
मला दे.
हा तुला घे, हा तुला घे, धर. मित्रांनो दुपारचे 12:30 झालेत, जेवायला या. जेवायला बघा काय पुरी आहे, चिकन आहे, मच्छी आहे, भाकरी आहे, कांदा लिंबू. बघ बघा जेवते. कसं झालं गे, कसं झालंय?
मान नको दाखवतो. मस्त मस्त झालं.
हां हे आम्ही इकडे काकडे खातात. ए जेवायला ये. चला ते जेवूया, त्याच्यानंतर बोलू. 12:30 झाला, 12:30. ऊन बघ किती झाला, जायचं आहे परत घरी. मस्त या जेवायला. आता टाटा, ऊन झालं भरपूर.
बाय कर, टाटा कर, टाटा कर,
टाटा आता
का
टाटा कर.
येतोच आहे
पा दे, पा
का दे.
ते आता झालाय पा आता
दे,
दे.
पा दे.
झोप आले देवा, झोप आले रे.
मला पा दे बाबा.
चल तू बांधून घे नीट, ऊन आहे, तापशील उन्हातून.
काय गे
बांधून घे नीट, तापशील उन्हातून. टाटा चला.
काय नाही ना. ए पा दे,
येतो जाय, येतो जाय, चल
पा दे. तुझी तुझी भूम घेऊन जाव, तुझी भूम नेव.
चला चला चले.
जा सावकाश जा.
टाटा कर.
दुसरी सलाईन लाव परत होता एकदा. टाटा.
सलाईन लावू नको, एक इंजेक्शन केलं तर तिकडे ये रे.
कोणा जीप काढून दाखवतो रे.
आई आई आली म्हणजे ये 2 दिवस.
हे टाटा.
4 दिवस पाठवा. मी आली.
गाडी तर आपली गाडीवरती पाणी ओतलेलं आता. चलो जाऊया घरी. तर मंडळी दुपारचं 1:30 वाजलेलं आहे आणि उन्हातून कावार बावार जायला आला. थांबलेलं असते पण परत लेट झाला असता, संध्याकाळी दिवस फुकट गेला असता आजचा. हे बघा लगेच लाडात येतो नाही मंड्या. मंड्यासाठी एक नवीन साखळी आणलेली. काय रे तुला पण घेऊ?
अबो तू खाणार आहे होय, ते फोडा झालं
हा हा तुला पण घेऊ व्हिडिओ?
ना नको रे बा.
नाही याला या.
हो काय तर पाडला.
हा इथं बघ, वरती वरती बघ. बघ पट्टा कसं वाटतं आता, जरा माणसात वाटतो नाही तर आपला भटकते भटकते आत्मा. हे बघ उन्हातून तापली. कसं वाटलं की हा.
हा, मस्त वाटलं.
मस्त वाटलं.
काय काय खाल्लं?
पुऱ्या बिर्या, चिकन, मच्छी
<laughs> पुऱ्या, चिकन, मच्छी तळलेली, भात.
सगळी खाऊन आले. रेटवून आले आजीबाई जाडजूड होऊन. तिला सांगितलं थांब, ते थांबली नाही.
आपण निघाला.
हम्म? थांबली नाही ती. तुला थांबायला सांगितलं होतं ना, मी आलो होतो. सगळं तुला ठेवून येतो, तो ऐकलंच नाही.
जेवायला काय जावई म्हणाला.
चला.
नातीकडे गेली खायला.
हाय, तर मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला? आज रविवार आहे, रविवारचे मस्त चिकन, मच्छी, अजून पुऱ्या होत्या, भाकरी होती, भात, डाळ सगळं खाऊन आलेलं आहे आणि आता घरी आलेलं आहे. तर थोडा वेळ झोपायचं.
नाही, तांदळाची होती.
नाचण्याची नव्हती, तांदळाची होती आणि पुऱ्या होत्या. छान वाटलं जरा बाबूकडं जाऊन तिकडं. आणि ऊन एवढं लागतंय ना मित्रांनो गावाला, जाम भयंकर ऊन लागतंय.
पुरणपोळ्या सकाळी नाश्त्याला मी एकच गिळायला एक
नुसतं तापायला होतंय उन्हातून, बघा काला झालाय मी.
पुरणपोळ्या कधी केला राहुल? हो, नाश्त्याला पुरणपोळ्या कधी केला?
होय, तुला काय हवाय?
सकाळीच केला. त्याला पुरणपोळी शिजवलं.
याला दिस आहे का आणलं असलं तर?
काय नाही त्यांचा ऐकली.
काय नाही दिलं नाही. तर म्हणजे आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये थेट कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन कोकणकर आरजीसोबत. चला आजचा व्हिडिओ थांबवतोय. लगे रहो कोकणकर आरजी के साथ थेट कोकणातून. Bye bye Pandya, bye. चलो बाय बाय.